शाहूवाडी तालुक्यातील ससेगाव इथल्या हनुमान तरुण मंडळाच्या वतीनं गणेश उत्सवात चिखलगुठ्ठा स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत विरवली इथल्या बाबा शेठ गांधी यांच्या बैलजोडीनं प्रथम क्रमांकाचा हिंद केसरी किताब पटकावला. रेडा जोडीच्या स्पर्धेचं विजेतेपद शिवाजी पाटील आणि अमित पाटील यांच्या रेडा जोडीला विभागून देण्यात आलं. गणेशोत्सवानिमित्त शाहूवाडी तालुक्यातील ससेगाव इथं हिंदकेसरी चिखलगुठ्ठा स्पर्धा घेण्यात आली. शेतकरी जन आक्रोश आंदोलनाचे आबासाहेब पाटील आणि सरपंच वनिता पारळे यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालं. बाबा शेठ गांधी यांच्या बैलजोडीनं पहिला क्रमांक मिळवत मानाचा हिंदकेसरी किताब पटकावला. राजाराम पाटील यांच्या बैलजोडीनं दुसरा, सुरेश काटकर यांच्या बैलजोडीला तिसरा, शांताराम गावडे यांच्या बैलजोडीला चौथा तर बबन पाटील यांच्या बैलजोडीला पाचवा क्रमांक मिळाला. रेडा जोडी चिखलगुठ्ठा स्पर्धेत शिवाजी पाटील आणि अमित पाटील यांच्या रेडा जोडीला पहिला क्रमांक विभागून देण्यात आला. विजेत्या स्पर्धकांसाठी रोख रक्कम आणि मानाची ढाल देण्यात आली. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य योगीराज गायकवाड, माजी सरपंच संजय पाटील, सचिन पवार, उदय खोत, पैलवान प्रकाश काळे, विलास पाटील, विकास कांबळे, श्रावण यादव यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.